वळूया पुढील बातमीकडे. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत छाननी प्रक्रियेत गुरुवारी पस्तीस उमेदवारांच्या दांड्या गुल झाल्यात. जिल्हा परिषदेसाठीचे आठ व पंचायत समितीसाठीचे सत्तावीस उमेदवारी अर्ज बाद झाले. जिल्हा परिषदेसाठी पाचशे नव्वद व पंचायत समितीसाठी एक हजार सत्तावन्न असे एकूण एक हजार सहाशे सत्तेचाळीस अर्ज मंजूर झाले आहेत. जिल्ह्यात अनेक गट आणि गणात महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी झाली आहे. मंगळवार दिनांक सत्तावीस रोजी अर्ज माघारीची मुदत आहे. त्यानंतर लढतीचे चित्र स्पष्ट होणार आहे. त्यामुळे पुढील पाच दिवसात बंडखोरांना रोखणे हे पक्षांच्या नेत्यासमोर आव्हान असणार आहे. जिल्हा परिषदेचे एकसष्ट आणि पंचायत समितीचे एकशे बावीस गण आहेत. या गट आणि गणांसाठी निवडणूक सुरू आहे. उमेदवारी अर्ज भरण्यास सोळा जा जानेवारीपासून सुरुवात झाली. अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर पहिल्या तीन चार दिवसात उमेदवारांचा फारसा प्रतिसाद नव्हता, पण शेवटच्या दोन दिवसात अर्जाचा अक्षरशः पाऊस पडला. शेवटच्या दिवशी विक्रमी संख्येने अर्ज दाखल झाले. जिल्हा परिषदेला सातशे सेहेचाळीस आणि पंचायत समितीला एक हजार दोनशे एकोणनव्वद अर्ज दाखल झाले होते. इच्छुकांची संख्या मोठी आहे. जत, मिरज, तासगाव, आटपाडी, कवठेमहांकाळ, वाळवा तालुक्यात इच्छुक उमेदवारांची संख्या मोठी आहे. तुलनेत खानापूर, शिराळा तालुक्यात इच्छुकांची संख्या कमी आहे. अनेक ठिकाणी बंडखोरी झाल्याने प्रत्येक गट आणि गणात चुरशीच्या लढती होणार आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी दाखल झालेल्या दोन हजार पस्तीस अर्जांची छाननी गुरुवारी तालुका पातळीवर झाली. कडेगाव तालुक्यातील गटात एक आणि गणात एक असे दोन अर्ज बाद करण्यात आले. जत तालुक्यात गटात दोन आणि गणात सहा उमेदवारांचे अर्ज अवैध ठरवण्यात आले. खानापूरमध्ये गणात दोन, तासगाव तालुक्यात गटात दोन, गणात तीन, कवठेमहांकाळमध्ये गणात एक, मिरज तालुक्यात गटात तीन, गणात आठ असे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या एकूण पस्तीस उमेदवारांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. जत जात पडताळणी प्रमाणपत्राची पोहोच नसणे, अपुरी कागदपत्रे तसेच सूचकांची सही नसणे अशा कारणावरून अर्ज अवैध ठरवण्यात आले आहेत. शिराळा, आटपाडी, पलूस तालुक्यात एकही अर्ज बाद झाला नाही. महायुती आणि महाविकास आघाडीत जागावाटपाचा तिढा सुटला नाही, त्यामुळे युती आघाडीत फूट पडली आहे. त्यांच्यामध्ये समझोता झाला नाही तर जिल्ह्यात तिरंगी चौरंगी लढतीची शक्यता आहे. त्यामुळे उर्वरित पाच दिवसात इच्छुकांची संख्या कमी करण्यासाठी मनधरणी करावी लागेल.